ग्रामीण भागात सर्वत्र साजऱ्या होणाऱ्या गणेश उत्सवात मूर्तिदान उपक्रमाला 100% प्रतिसाद मिळत नाही. त्यामुळं अजूनही अनेक गावांमध्ये पाणवठे किंवा नद्या विहिरींमध्ये गणेश मूर्तींचं विसर्जन केलं जातं. त्यामुळं मूर्तिदान उपक्रमाला प्रतिसाद मिळण्यासाठी सरकारी यंत्रणेवर अवलंबून न राहता ग्रामपंचायत, सेवा संस्था, तरुण मंडळ आणि स्वयंसेवी संस्थांनी पुढाकार घेण्याची गरज आहे. गणेशोत्सवासाठी अनेक ठिकाणी प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या गणपतीच्या मूर्ती बनवल्या जातात. त्यासाठी रासायनिक रंगांचा मोठ्या प्रमाणावर वापर करण्यात येतो आणि गणपती विसर्जनावेळी त्या मूर्ती ओढ्यावर किंवा नदीमध्ये विसर्जित केल्या जातात. त्यामुळं प्रदूषणात वाढ होते. त्या पाण्याचा बऱ्याच ठिकाणी पिण्यासाठी वापर होतो. या पार्श्वभूमीवर Kolhapur जिल्हा परिषदेनं गेल्या 5 वर्षांपासून पर्यावरणपूरक गणपती मूर्ती बनवण्याबाबत मोहीम सुरू केली आहे. मात्र पर्यावरणपूरक गणेश मूर्ती बनवण्याबरोबरच त्यांचं नद्या नाल्यांमध्ये विसर्जन होऊ नये यासाठी ग्रामपंचायत पदाधिकारी, स्थानिक नेते आणि तरुण मंडळांनी पुढाकार घेण्याची गरज आहे. त्यासाठी शासकीय यंत्रणेनं ग्रामपंचायत स्तरावर सरपंच, सरकारी कर्मचारी, पोलीस पाटील, ग्रामसेवक, तलाठी अशा सर्व घटकांना या मोहिमेत सामावून घेण्याची गरज आहे. त्यासाठी ग्रामीण भागात कार्यरत असणाऱ्या सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सरकारी कर्मचारी, पोलीस पाटील, ग्रामसेवक, तलाठी, सेवा संस्था, दूध संस्था सचिव यांना पर्यावरण जागृतीसाठी अशा प्रकारचे उपक्रम राबवण्याची सक्ती करणं गरजेचं आहे.